जिवंत व्यक्ती किंवा मयत व्यक्तीच्या नावाने बनावट आधार कार्ड कागदपत्र तयार करून सर्रास प्लॉट विक्रीचा धंदा अमरावती शहरात उघडकीस आला आहे. या प्रकरणात प्लॉट विकत घेणाऱ्यांची लाखो रुपयाने फसवणूक केल्याने गाडगेनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केले. मात्र आतापर्यंत गाडगेनगर पोलिसांनी या प्रकरणात एकालाही ताब्यात घेतले नाही. हे विशेष.
अमरावती शहरात भूमाफिया सक्रिय असल्याचे गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे दाखल झालेल्या तक्रारीवरनं आता स्पष्ट होत आहे. शहरात अनेक वर्षापासून खुल्या भूखंडावर भूमाफियांची नजर असून त्या भूखंडाची गुपचूप माहिती काढणे, मालकाचा पत्ता काढून त्याच मालकाचे बनावट आधारकार्ड बनवून दुसऱ्याला विकण्यास ग्राहक शोधणे, एखाद्या प्लॉटचा इसार आणि लगेच खरेदी करून टोळी आपले काम फत्ते करतात आणि काहीच दिवसांनी तो प्लॉट दुसऱ्याला विकणे, असे 3 प्रकरण समोर आले आहेत. सुरेश सुखदेव भारवाडे व एका महिलेला भूमाफिया टोळीतील रुपेश गजानन बुरघाटे, सोहनलाल भैयालाल कुरीलसह अविनाश श्रीधर काळे यांनी रहाटगाव येथील प्लॉट दाखविला. हा प्लॉट यवतमाळ येथील श्रद्धा वसंत नवघरे यांच्या मालकीचा असल्याचे सांगण्यात आले. सुरेश मारवाडे व सोबतच्या महिलेने 5 लाख देऊन प्लॉटची इसार चिठ्ठी केली. दुसऱ्या दिवशी मारवाडे यांना माहिती पडले की श्रद्धा नवघरे यांचे 22 एप्रिल 2010ला निधन झालेत. जी महिला आली होती ती तोतया महिला असल्याचे लक्षात येताच 13 एप्रिलला गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. यावर पोलिसांनी रुपेश गजानन बुरघाटे, सोहनलाल कुरील, अविनाश काळेसह एका महिलाविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. हाच प्लॉट भूमाफियांनी 1 फेब्रुवारी 2023ला अतुल रघुवंशी, सतीश शर्मा सह दीपक मंत्री यांना 17,50,000 रुपयात विकल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यात पुन्हा गाडगेनगर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. अशीच घटना 14 एप्रिलला सुरक्षा कॉलनी येथे राहणाऱ्या तारा लिओ नामक महिलेच्या प्लॉटची भूमाफियांनी माहिती काढून तारा लिओ सारखी महिला उभी करून तिचे बनावट कागदपत्र तयार करून दलालच्या माध्यमातून प्लॉट विक्रीसाठी काढला. हाच प्लॉट 16,53,000 विकत घेतला. पुढे माहिती पडली की ज्या महिलेकडून प्लॉट विकत घेतला ती तारा लिओ नसून दुसरी महिला आहे. या प्रकरणात गाडगेनगर पोलिसांनी प्रमोद सरदार यांच्या तक्रारीवरनं स्वप्नील साहेबराव महल्ले, अमोल राऊत, बाबूराव दादाराव लकडे, विलास देवीदास मेश्राम आणि एक महिला यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या तीनही गुन्ह्यात मात्र गाडगेनगर पोलिसांनी अद्यापपर्यंत कुणालाच ताब्यात घेतले नाही, हे विशेष. त्यामुळे आता गाडगेनगर पोलीस संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत.